भावांनो, लय मोठा विषय चालू झाला इथं. भांडा आणायला चालला ह्यो. रात्रीचं 12 वाजलेत. मॅगी, रात्रीचे 12 वाजता आम्ही मॅगी करायला लागलोय. तुम्हाला पटणार नाही बघा, दाखवतो, घड्याळात दाखवतो, घड्याळात दाखवतो. बघा, 12 वाजून 12 मिनिटं झाल्यात. हे बघा, मॅगी आणल्यात आता हिने. भाभी दंगा करल्यात आमच्या नावानं. ओ भाभी, ब्लॉग मध्ये घेतलं चालते ना वा? ओ असू असू दे की, त्याला काय होते, एवढं चालते हो. आणि रात्रीचं 12:15 वाजले आणि बरोबर आम्ही मॅगी करायला लागलोय. बघा, सगळं नियोजन लावलं इथं. पटणार नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, झोपेत नाही येऊन नियोजन लावलाय सगळं. आर्यन, आमच्या घरात जायचं. आई, आई झोपल्या की नाही? आमच्या पलीकडच्या खोलीत वरती हे आहे की नाही, आपली छप्पर आहे की नाही वरती, त्याच्यावर पत्रा आणि प्लेटा ठेवल्यात, ती घेऊन ये जा. जा घेऊन ये जा, जा पटकन जा. आणि प्लेटा आमच्या घरात आणणार आहे आणि भांडा आता सगळ्यांच्या घरात आणायला गेल्यात. आता कोण कोण आहे तिथं तुम्हाला दाखवतो. यो ए आदर्श, यो बघा, यो पेम्या हाय. हे हे बघा, हे हे असे कार्यकर्ते आम्हाला लय आवडतात. <laughs> रात्री 12 वाजता पण आम्हाला मटेरियल आणून देतात. बघा, इथं मस्तपैकी आता चालू झाले. हे बघा, ह्यो ह्यो बी आहे बघा इथं. ह्यो आद्या, यश. ए ए याचं नाव काय रे? याचं नाव काय रे? आप्पा, आप्पा, ए आप्पा, आप्पा पण आहे. आणि इकडं कुठं आहे? ए, ह्यो कुठे गेला? यश, आदर्श, आदर्श, आदर्श इकडे चुलीचं नियोजन लावालाय मस्तपैकी. सपला की इशी. दोन मेंबर इकडे आत बसल्यात. हे कोण आहे तरी? अरे काय खेळायला सर तुम्ही? ए काय खेळायला सर?
जंगली रमी घ्यायला, जंगली.
जंगली, जंगली रमी, जंगली रमी म्हणला. हे भावानं इकडे नियोजन लावल्यात. ही काय काय घेऊन आल्यात बघा, चादरे आणि उसुशी घेऊन आल्यात झोपायला. आणि हे बघा रोहित, रोहित बघा, रोहित, रोहित कसा आहे रोहित? सन्नू बेबीचा. आणि आता आता नियोजन लावले आम्ही डायरेक्ट चुलीचा. तर इथं मॅगी करून खाल्ल्याशिवाय पोरं घरलाच जाणार नाही. कसा हत्यार, हत्यार, हत्यार कसा आहे? टॉपचा विषय हत्यार आहे. आणि आता नियोजन लावले. आता सगळेजण इकडे तिकडे इकडे तिकडे गेल्यात. रोहित काय आणायला गेल्या? भांड्या आणायला गेल्यात. भांडे आणायला, भांडे, भांडे, ताट, पेलं बिलं सगळे आणायला. अरे ताट, पेलं बिलं सगळे आणायला गेल्यात. आता आणलेत की नाही, नियोजन लावायचं आणि मग खायचं. हे बघा, हे बी मेंबर आला बघा मॅगी खायला. त्याला मॅगी काय देऊ नका. चूल काय लईच मोठी केल्या त्यांनी.
जरा वाढवा की नाही?
जरा वाढव की, दुसरी की की दुसरी नाही, त्यावर इटा वाढव.
दोन मिस्त्री, दोन थापी.
दोन दोन मिस्त्री काय?
दोन मिस्त्री चैतनला घ्या. एवढं बास की ना बाबा.
हा, एवढं बास की. पलीकडे गेला.
मिस्त्री.
सपला घेशे, सपला घेशे. धन्यवाद, आभारी आहे तुमचं, आभारी आहे तुमचा.
मॅगी.
आभारी आहे. कांदा लिंबू हा आहे, दाखवू ना हो भाभी, चालते ना? हा, चालते. बघा भाभी तर आम्हाला कटिंग करून द्यायला लागलं बघा कांदा मस्त. ए काम कर घे तू बी काहीतरी जरा. अरे हिचा मेकअपच तेवढा दिसायला.
अरे टोमॅटो चिरून दे, टोमॅटो चिरून दे आम्हाला.
मेकअप गया है.
भाभी आम्हाला कांदा चिरून द्यायला लागल्यात. हाय हाय, अजून हाय. सगळे हे आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यासनी मदत करणारे आहे ते सगळे. ए लाईट लावजा की. तुला काय लाईट बिल वाढाले का तुझं?
बोला.
काय?
लाईट बंद करा, लाईट.
अहो ते मगाशी हो मी हे फोटोच काढायला तिथं आणि फोटो बंदच करणार. आणि ए 2 मिनिटात मॅगी होत्या काय?
नाही नाही, अर्धा तास लागणार.
अर्धा.
आचार्य आमचा लेट आहे.
आचार्य लेट आहे आचार्य. ते वर्ण कोण आलं?
सरप्राईज.
अरे सरप्राईज, अरे सरप्राईज कुठे सरप्राईज? थांब रे, एक दोन तीन लागली आ.
जाऊन पिलट्यांचा पिलट्या कुठे गावतो ना.
आई अभि हो.
ये वाटी देती हूँ, बनाओ वाटी.
पिलटा हा हा आहेत घे, पिलटा आहेत घे सप्लायचे. वाटे नाही तो पिलटा पाहिजे.
हाय वाटी.
हा वाटे आहेत घे.
हातानं काय बक्का बक्का.
आता सगळी क्लिअर दिसायला तो. होय, अरे याला कसलं भारी सांगितलं असं रे तू, आम्हाला माहितच नव्हतं बघ असं. उचला याला, उचला उचला, गणपती बाप्पा मोरया. बघा सगळी नियोजन लावले तिथं, सगळी नियोजन सकट. येस, अरे ही की गाय वा. आकाश भाई ना आमच्या भांडा आणलेला आहे मस्तपैकी, उलातने बी आणलेला आहे. यात आम्ही मॅगी करणार आहे आता. हे थांबा रे, दंगा करू नका, दंगा करू नका रे. अरे ह्यो दिसलाच नाही व्हिडिओत. तुझं नाव, ह्याचं नाव काय? चेतन. चेतन ब्लॅक मांबा म्हणू नका रे त्याला. हा चूल पेटू हं? बरं ठीक आहे. ए चूल पेटवा रे, चला.
पेट्रोल काढा गाडीतलं.
ए अध्यक्षने सांगितलं चूल पेटवायचं, गप्प चूल पेटवायचं.
सगळं पेट्रोल.
गप्प चूल पेटवा. येस. ए ए लाकूड आणखी इथं घाल. अय्यो नट्टी संग बोलायला की आबा लय वेळ लावते आबा. ए इकडे की रे. अरे आई शपथ. रोया काहीतरी सांग की पोरासने. डाकू घुमली घुमली. नको नको. ए चूल पेटवा की रे, पेटवायला काहीतरी घ्या.
व्हिडिओ मोठा व्हायला.
अरे लय मोठा व्हायला रे, करा की चालू करा की. ए चालू कर की रे. त्यात काय की घाल शर्ट. अरे शर्ट काढून घाल की आज. हे बघा आकाश भाई, आकाश भाई ब्लॉगिंग चालू आहे इथं. हे बघा हे बघा हे बघा, सलमान भाई आहे ह्यो, सलमान भाई.
मुझे नहीं रोना रे, टमाटो काट के.
बघा यो, बघा यो, बघा यो. कांदा काम तर काहीच करत नाही, रडायचं काम तेवढं करतोय बघा यो. मेन अध्यक्ष आहे ह्यो आमचा. कांदा चिरणारा दुसरा. ए आवरा, ए आवरा, आवऱ्या. उस्त काहीच नाही, आम्ही उस्त काहीच नाही. ए हान खोपडी फोड देस का. ए चूल पेटवा, चूल पेटवा रे, चूल पेटवा. अरे आगाव बोर्डेची पोरं आहे सगळे. अरे चूल पेटव किती. मॅगी करून खायला असा का महाप्रसाद करून खायला असा, एवढा मोठा दंगा करला असा. आणि रोहित आमचा शेंडा गोळा करताना गावलेला आहे आम्हाला. ए शेंडा, अरे वल्ल्या असतील रे त्या.
हे धुवायला पाहिजे.
काय तर पाहिजे रे मेन.
हे कागद दे, हे कागद दे आतला, वही वही दे. आणि इकडं कांदा चिरून झालाय निम्मा, टोमॅटो निम्मा चिरून झालाय.
आणि इकडं ग्रँड ओपनिंग चालू आहे.
आणि इकडं काय मॅगी फोडायला बघा ह्यो बघ, पुढे सगळ्या काय गळ्यातच घालायला ह्यो.
ये सगळं घेऊन काय?
सपला घेशे. अरे त्या मॅगीवाल्याला सांगितलं की मी येतो करायला म्हणून.
हे
डेंजर बरं.
मैगी कौन करेगा?
मॅगी आता कोण करते? कोण तर करते की यांच्यातलं. ए आवरा लवकर रे, व्हिडिओ मोठा व्हायला लागला, आवरा.
ए निशे.
ए व्हिडिओ मोठा व्हायला रे, आवरा लवकर. भावानो नियोजन सगळं लागले. आता बघा इथं मस्तपैकी बघा लाकडं बी आणल्या, चूल बी तयार झाल्या. मग आता मस्तपैकी का जरा जाळ लावतो आणि मग व्हिडिओ चालू करतो. असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
ए केसांची मम्मी मोठी ले.
गाडीतले पेट्रोल काढायला बघा हे. आदर्श बोल की त्यात काय तर. हा
हा कळत नाही.
ए असं म्हणू नकोस, असं म्हणू नकोस, असं काय म्हणू नकोस, पब्लिक माझी भिवून पळून जाईल.
वीडियो चालू करने से पहले भागेंगे.
रोहित, हे जगात वाटाले काय ते जंगलमध्ये शिकार करते, शिकार विकार करते त्या.
शिकार
हा, man versus wild, man
Man versus wild.
Man versus काय builder
Wild wild.
Wild wild. ए अरे इकडे दाखव की.
Man versus wild आहे.
वर the killed.
हा.
आमचा रोया प्रोफेशनल डायलॉग मारते काय तर. एवढं सगळं वल्ल झाले तरी बी आम्ही लावा लागले.
हे वल्ल झाले भावा.
आणि खरं काय बी होते, मॅगी करून खायची आणि मगच जायचं.
ए तिथे वाळलं आहे काय कापून?
12 वाजू दे तर 1 वाजू दे, 12 तर 12:30 तर वाजलेच आता.
आहे आता देणार.
अरे भांडे वगैरे हवं.
हे थांब किती.
त्यात पाणी घाल, पाणी घाल त्यात.
हो, हेच करायला की हो.
हा हे इकडं रे. आणि भावांनो आता डायरेक्ट का नाही भांड्याला हे करून घ्यायल्यात, काळा लावून, म्हणजे हे माती लावून घ्यायल्यात, कारण का नंतर काळं व्हायला नको भांडं म्हणून. नाहीतर ही मॅगी आहे की नाही, ही आम्हाला मॅग्यात पडायची <laughs> भांडी काळी झाल्यानंतर. <laughs> असा विषय व्हायला नको. आपले कार्यकर्ते कसे आहेत? हा सुट्टी नाही.
काय तर टॉपचं काय आहे?
हा खायचं टॉपचा काळं लावून <laughs> मस्त पैकी बघा इथं आता चूल बिल पण पेटवल्यात भावानी, जाळ बिळ झालाय. अरे जाळ घालायला काय नाही अरे दुसरं लाव इथं लवकर.
ए, भांडे ठेव, भांडे ठेव.
ठेव ठेव भांडं ठेव, भांडं ठेव.
हे चूल वाकड झाली.
हा आदित्य गौड आलेला आहे तिथं आता मस्तपैकी.
काय नाही अजून आचारी.
त्यात काहीच नाही आहे आणि ते हलवा लागल्यात. हे घ्या रे, हे घ्या रे.
पहिला तेल घाल.
ए कांदा.
आई ग कसला काय विषय, टॉपचा विषय करला तर पोरं सगळे आमचे.
बाबा रे, काय
ह्यो आमच्या मंडळाचा अध्यक्ष आहे बघा. ह्यो अयो कसला दिसायला रे ह्यो बघ. ई ग, अये नको नको.
ए केस दिसायला, केस दिसायला.
<laughs> कसं दिसायला हे दिसायलाच म्हणलं खुश झाला की ह्यो बाई. अरे मॅगी तेल बिल घालते पहिला ऐकालो रे मी, पहिल्यांदाच बघालोय. अरे
आचारी आचारी आचारी
नाही नाही
टॉपचा आचारी.
असं म्हणू नका रे, ते बी बघते व्हिडिओ
कोण बघते का?
आता कट करायला लागते, कट करायला लागते.
फेल करायला कट करायला लागते.
बाबा सॉरी सॉरी बाबा सॉरी.
नाही सॉरी सॉरी. ए भाऊ तो आपला भाऊ आहेस का नाही भाऊ, सॉरी सॉरी.
ए अरे
रोया बघा यो पॅक व्हायला लागला हळूहळू. एवढी मला मॅगी करायला बघा, ही कसली मॅगी करायला काय माहिती.
हे आता तुम्हाला दिसायला की नाही गरीब लोक, हे सगळी गरीब लोकांना वाटणार आहे आम्ही मॅगी.
अरे काय गरे
गरीब लोक, मला सोडून, मला सोडून.
हा, एक, दोन, तीन.
ए, मी पैसे दिले, मी पैसे दिले.
हे गरीब लोकांना सगळ्या अरे नाही.
इकडं का मॅगी तर काढायला बा बाहेर. त्यातलं बी काढा की, दोन्ही बी काढणार ना. हा, सपले काय त्यातलं का? आता काय कागद खायला घालतात? हे काय, हे काय बाबा, एवढी बाला काढल्यात. ई गो, ए लय मॅगी होणार आहे, ढीग मॅगी होणार आहे. बाबा, काही जाळ लावायला बा.
ए, गरीब लोक आहेत, इनो खाऊन आले सगळीजण, इनो खाऊन आले.
पोर काय इनो खाऊन, इनो खाऊन आल्या सगळी पोरं.
ओढणारच आता.
आणि अरे तुझ्या आ जरासं हे केलंय. सुनील गवडे यांचं आगमन झालेलं आहे. अशा तऱ्हेने सुनील गवडे यांचं आगमन झालेलं आहे. आणि या इकडे चूल पेटवाला. ए, मॅगी करले भाऊ आम्ही 12 वाजता.
ते जरा उंच करायला पाहिजे होती म्हणतात. दोन विटा ठेव रे विटावर.
पोलिसांनी टायमिंग सांगितले 12, आम्हाला 10 वाजता सांगितले पोलिसांनी. पोलिसांनी आम्हाला सांगितले. अरे काही, अरे काय
म्हणून आलो मी गडबडीत.
तयार असते कुठलं मर्दा, तू आल्यावर तयार होणार इथं.
12:30ला मला म्हणलेलं.
12 वाजले की आता 12 किती वाजले?
बरोबर 12:30ला आलोय मी.
अरे किती वाजले दाखव की, कॅन्सल कर त्याला.
12:34.
12:34, हा बरोबर. ए 12:30ला आलायस तू, 12ला येणेस.
अरे मला 12:30ला म्हणलेला.
पीठ पडायला इकडं इकडं इकडं.
सणणार आहे आता मॅगी. व्हिडिओ राहू दे चालू आणि ए ही सर्कल आहे, ही सर्कल आहे.
काय होतं? भावानं मॅगी मसाला आणला इथं आता. इथं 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 दाखव, इथं दाखव. मॅगी मसाला आणला एवढा मला. आता मॅगी मसाला यात घालायचा आणि आता गार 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 फिरवायचं. ये गार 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 गार.
इथं मॅगी हलवाल्या, विटा बिटा पडली. मॅगी डायरेक्ट बंद, लाईट बंद, झोपून टाकायचं.
मॅगी डायरेक्ट पातेलं टाकाय, परत जाऊन घरात झोपून टाकाय.
तू काय वतू काय
लसूणची पेस्ट झाले ते आता.
हा, पाणी घाला.
सगळं घालू काय?
नाही, घाल घाल घाल, सुट्टी देऊ नको, पाणी घाल.
चालू ठेव, चालू ठेव.
जाऊ दे, जाऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
अरे काय रस्ता करणार आहेस काय?
बास रे बास.
भांडेकर रस्सा करून टाकूया रे.
अरे
अरे वरच वाटत ना कोया लय भारी लागते ते. भावांनो, बघू शकता रात्री किती वाजल्यात? 12:30 वाजल्यात, 12:45 वाजल्यात.
ए 11:45, 12:45 वाजलाय.
रात्री दाखव इथे ना, टाइम दाखव रे, रात्री टाइम दाखव.
आणि
हा, हे टाइम दाखव.
आणि पोरं बघा
12:45 वाजल्यात.
संपला की नाही?
कधी वर्षभर कधी फिरकून बघत नाहीत आणि तेवढं मंडळ आलं मॅगी खाया बियायला असली की हवरकून येत्यात, हावऱ्यावानी येत्यात.
होय, आवऱ्या का त्याच्यात आवऱ्यावानी केवढी
असली पोरं आहेत बा आमच्या मंडळात.
हे बारक बारक दंगा करले बारक.
होणार, केवढा होणार तू? अरे तू काय नुसतं
आणि हे बा हे सगळ्यात
कलाकार भाजीले.
सामील असो जरा बायका बसला मग बसलो आम्ही.
सगळ्यात कलाकार माणूस, सगळ्यात कलाकार. टाक जरा जरा. ए चुर्रा कशाला करलायस?
घालू की ते आता.
ए नको रे, सगळे घालू दे का बसा बाबा, आता घालू देत. कस कोण कोणाला काय खालायचं घालू दे तिकडे. ए आवरा मॅगी अभि ए, ए खादाड्या, <laughs> हळूच खाऊ नकोस. इथं सगळ्यांना मॅगी पुरायला पाहिजे. अरे लय चुर्रा करू नको, लय चुर्रा करू नको.
मॅगी नो भात
सपला की इशे. सगळ्यांची तोंड, ए सगळ्यांची तोंड बघायचं आता. हे बघ, हे बघ, हे बघ, ह्याचं तोंड. भावा मॅगी भारी वाटाले. ए ए, एक नंबर आहे. ए इकडे बघ. अजून वेळ नाही तरीच घुमवाल्या, मग झाल्यावर किती घुमवतील एवढा विचार करा. अर्धा तास झाला इथं, आता 1:30 वाजत आता बरोबर. काय आता बघा, एक 12:55 झाले. अर्धा तास झाला, पाऊण तास झाला इथं हे व्हायले, म्हणजे जाळ घालवले, अजून काहीच झाली नाही. जरा बी त्यात पाणी बी जरा झालं ना, पण ते उकळी पण मारणार नाही, काहीच होईना. मॅगीवाल्यांच्यावर केस घालतो म्हणल्यात पोरं. 2 मिनिटात मॅगी होते म्हणतात. पाऊण तास झाला, अजून मॅगी शिजाल्या. म्हणजे जाळ घातला सोडा आम्ही, तसा जाळ लय भरपूर घातलाय, तरी पण मॅगी काही शिजना झाल्या. आणि इकडं आता भाभीने ताटं ते आणल्यात, सगळे ताटं पिलटा बिलटा आणल्यात, काय विषय नाही. भाऊ ताटात नंबर नंबर लावून उभारलाय. नंबर लावून उभारलायस तू? कितवा नंबर आहे? पहिला माझा.
माझा दुसरा आहे, दुसरा.
तुझा दुसरा आहे काय? दोन नंबर आहेस काय तू?
घुमायचं सगळं सुपायचं.
मॅगी कमी, मालवणी रस्सा जास्त झाला. अरे ए, ए, एवढं मला कुठे टेस्ट घ्यायचं काय? सपोतच काय पाणी त्यातलं? टेस्ट कशी आहे सांग.
बघा, टेस्ट बघा हो.
हा, बघा हो, थांब जरा, बघायला इथं कसं. अरे अरे अरे, कुठे गेला तो? अरे काय टेस्ट बरोबर झाली काय? काय झालं रे? ए भावा, व्यवस्थित व्हायला पाहिजे यशा.
हे टॉपचा विषय आहे. हो, कट बघा, कट. मॅगीला कट आणले.
मॅगीला कट आणला भावाने मॅगीला.
इंगवळीची आमटी झाला.
इंगुळ.
ए जरा डाळ डाळीची आमटी होत्या.
कुठे गेला तो? कुठे गेला तो? डाळी जमटी पाहिजे का तुला? जरासं टेस्ट टेस्ट करत येऊ. निम्मी मॅगी खाल्लाय आता.
15-20 मिनिटं.
तुझं 20 रुपये झाले आता, तू घरला जाऊ शकतो तू आता. झाले काय? झाले काय?
एक नंबर.
हा, सपला की चला. मॅगीची खीर बुडू एका साईड. अरे मधनं बी आले की बघा बघा बघा. नाही नाही, वन साइड नाही.
काय डायलॉग परत.
डायलॉग परत. मॅगी तर शिजा लागल्या मस्त बी, सगळे खायला बसल्यात बघा ताई. हे बघा, हे बी खायला बसला बघ.
एकाच्या अंगावर झोपायचं आणि खायचं तोंड घालायचं.
हा, लय बरे सांगितलंस की बाबा तो. अरे सगळ्यांचे सगळ्यांचे डोळे मॅगीवर लागलेले आहेत. ह्यो बघा, अरे कसा बसला बघा ह्यो. पहिला नंबर या आहे.
इथं मॅगी हलवाल्या, विटा बिटा पडली. मॅगी डायरेक्ट बंद, लाईट बंद, झोपून टाकायचं.
डायरेक्ट पातेलं टाका, परत जाऊन घरात जाऊन झोपून टाका.
आणि भावानं आता डायरेक्ट सगळी मॅगी घ्यायला लागल्यात. मॅगी तयार झाल्या. हा, बाद झालं गे, बाद झाला. हा, तू तेवढं घे, घरला जातो, घरला जा, घरला जातो. ए तुझी प्लेट त्या ताटात आहे बघ.
मॅगी घाल मॅगी. अरे ई गो, ई भाजाले भाजाले भाजाले, ए भाजाले भाजाले, सरका सरका सरका, भाजाले, ए भाजाले भाजाले भाजाले. हा, हे चांगले झाले का बघ जरा.
म्हणजे तुझं तू घे जाय.
हा, जरा कसे लागते बघूया. एवढीच खाऊया ना, मस्त लागते का बघूया जरा.
काय झालं? कपड्याचा वास आले.
मॅगी खायला बसलोय बघा सगळे. हे बघा, आक्या भाई, आद्या आहे बघा इकडं. ए यश, मॅगी खातेल दाखव. यश इथं मॅगी खायला बघा. प्रेम आहे आमचा इथे मॅगी खायला बघा. आणि कोण आहे रे? आर्यन. अरे आर्यन भाई गावला. ए आदर्श, दाखव की मॅगी खातेला. बघा, कांदा कांदा पाहिजे, कांदा मेन महत्वाचा कांदा आहे. ए आणि कोण आहे रे? हा यो आहे. भारी झाला का? हा, एक नंबर. सुनील गोडबे आहेत बघा इथं. अरे मॅगी याला चमचा द्या, चमचा द्या आपल्याला. ए भावांनो, इकडे दाखवा जरा मॅगी कोण कोण खायले, मॅगी कोण कोण खायले. ए रोया मॅगी. हा, अरे हावऱ्या, ए हावऱ्या. चेतन कसे झाले सांगतो थांबा. असं म्हणलो रे.
ये मजा नहीं आता ना, वो भले अच्छा टेस्ट अच्छा लगता लेकिन.
हा हा, ए, एक नंबर झाला, एक नंबर झाला मॅगी. मॅगी खातो आणि मग व्हिडिओ चालू करतो. वाजलेत किती माहिती आहे काय? बरोबर 1 वाजला पा, 1 वाजला, एक वाजता नाही काय झालं.
आमच्याकडे काटे आहेत.
यांच्याकडे काटे आहे बघा, आमच्याकडे चमचा आहे, याच्याकडे काटा आहे बघा. दोन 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 तीन तीन वेळा घ्यायला पोरं तरी बी सपना झाले. अजून अर्ध भांडा आहे बघा यात. एवढी बॅग केला बघा. यो बघा, यो आचार्य बघा, यो यो बसला की नाही, यो पांढरा ड्रेस वाला, यो पांढरा बनेल वाला, यो यो योच आहे. रस्सा पिऊन बघा याचा मॅगीचा रस्सा पण असला क्वालिटी लागला की नाही, शेवट झालाय मॅगी पण. हे बघा, हे एका ह्याच्यात तिघ तिघ घुमवायला बघा हे आहे का? ए आणि घ्या की ह्यातलं. त्यो बघा, त्यो बघा कुठं जाऊन थांबला बघा त्यो. गाडी जा की तिकडे चौकात जाऊन थांब जा की. सगळे बघा निवांत मॅगी खायला सगळे इथं. सुनील गौड उपाध्यक्ष, अध्यक्ष. ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, सुरकी वडाला बी, सुरकी सुरकी. थांबा, आता मी पण जरा मॅगी खातो. आणि सगळी मॅगी सपवलेत पोराने. आता अजून पण मंडळात पोरं आहेत बघा. हे बघा. अजून पण मंडळात पोरं आहेत. म्हणजे जराशी मॅगी राहिले, एक प्लेट दोन प्लेट, तेवढी आता सपवा लागल्यात. आणि आता मी खाऊन पिऊन चाललोय आता घराकडं. व्हिडिओ करायला असा वेळ नव्हता जास्त, त्यामुळं असा जे मॅगीचाच व्हिडिओ केला. आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही असं कधी एन्जॉय केला आहे काय ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा, नाही फॉलो नाही, सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.